नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे आता सरळ सेवा भरती आहे, जसं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं एक्झामचं म्हणजे वेळापत्रक आलेलं आहे किंवा अंगणवाडी मुख्य सेविका किंवा समाज कल्याणच्या इतर ज्या म्हणजे परीक्षा आहेत, तर त्यामध्ये GK हा आपल्याला विषय दिलेला आहे. आणि त्यामध्ये आतापर्यंत जे TCS आणि IBPS द्वारे जे एक्झाम घेण्यात आले होत्या त्यामध्ये आलेले आपण सामान्य ज्ञानाचे जे प्रश्न आहेत ते वन लाईनर स्वरूपामध्ये या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे दिवस आणि संस्था यावर आलेले कोणते प्रश्न होते ते आपण बघणार आहोत. हे सगळं PYQ आहे त्या पुस्तकामध्ये. बघा, रिकामी जागा यांच्या जयंती दिवशी जनजातीय गौरव दिवस साजरा केला जातो. तर जो बिरसा मुंडा आहेत, बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशी जनजातीय गौरव दिवस साजरा केला जात असतो. कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जात असते? तर पराक्रम दिवस तर नेताजी सुभाषचंद्र बोस. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पराक्रम दिवस कधी म्हणजे सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जाते, ते कोणता दिवस आहे तो? खालीलपैकी कोणता दिवस भारतात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर राष्ट्रीय एकता दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? तर 31 ऑक्टोबर. 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जात असतो. त्या दिवशी आपल्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी असते. संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय महिला दिन 2022च्या जारी केलेला विषय होता, म्हणजे काय विषय होता? आंतरराष्ट्रीय महिला दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 8 मार्च. 8 मार्च या दिवशी, 8 मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. आणि संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय महिला दिन 2022च्या जारी केला, त्याचा विषय काय होता? तर काय विषय होता? तर उद्याच्या चिरंतर विकासासाठी आजच्यासाठी लैंगिक समानता हा होता. त्यानंतर बघा, शाश्वत भविष्यासाठी S&Tमध्ये एकात्मिक दृष्टिकोन ही थीम खालीलपैकी कशासाठी आहे? तर राष्ट्रीय विज्ञान दिन 2022, कारण हा पेपर प्रश्न 2022चा आहे, रेल्वे ग्रुप डीला आलेला, त्यामुळे 2022. तर अशाच पद्धतीचे जे महत्त्वपूर्ण दिन विषय आहेत तर आता करंटमध्ये लक्षात ठेवायचा. तर नागालँड राज्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 1 डिसेंबरला. जागतिक हात धुणे दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 15 ऑक्टोबर. हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. काही प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. जागतिक हात धुणे दिवस कोणत्या तारखेला? तर 15 ऑक्टोबरला जागतिक हात धुणे दिवस. त्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेची भागीदार संस्था ग्लोबल जागतिक आरोग्य संघटनेची भागीदार संस्था ग्लोबल इनिशिएटिव्ह फॉर अस्थमाद्वारे दरवर्षी कोणत्या दिवशी जागतिक अस्थमा दिन आयोजित केला जातो? तर 5 मे. म्हणजे या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. जागतिक अस्थमा दिवस कोणता दिवस असतो? तर 5 मे. तर जागतिक अस्थमा दिवस म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेसोबत कोणती संस्था भागीदार आहे? तर ग्लोबल इनिशिएटिव्ह फॉर अस्थमा ही नावाची संस्था आहे. ते जागतिक आरोग्य संघटनेसोबत भागीदार असणारी संस्था आहे. प्राणी संवर्धनाच्या उद्देशाने भारतामध्ये वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑक्टोबर महिन्यामध्ये काय वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो भारतामध्ये. तर वन्यजीव सप्ताह कोणता असतो ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऑक्टोबर महिना, यामध्ये महिना विचारला आहे, फक्त ऑक्टोबर महिना दिलेला आहे. त्यानंतर प्रश्न, हिंसाचाराने पीडित निष्पाप मुलाच्या स्मरणार्थ दरवर्षी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो 4 जून. 4 जून हा दिवस आहे हिंसाचाराने पीडित निष्पाप मुलाच्या स्मरणार्थ म्हणून 4 जून साजरा केला जात असतो. भोपाळ गॅस दुर्घटनेत प्राण गमावलेल्या लोकांच्या स्मरणार्थ दरवर्षी रिकामी जागा राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 2 डिसेंबर, 2 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन म्हणून साजरा केला जात असतो. जागतिक रक्तदाता दिन रिकामी जागा रोजी जगभरात साजरा केला जातो. 2019 हे वर्ष सर्वांसाठी सुरक्षित रक्त या थीमने साजरे करण्यात आले. 19चा प्रश्न होता म्हणून थीम या ठिकाणी दिलेली आहे. तर 14 जून म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं, जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो? तर 14 जून. 14 जूनला जागतिक रक्तदान दिन साजरा केला जात असतो. त्यानंतर पुढे प्रश्न बघू, आलेलेच प्रश्न आहेत हे. यामुळे कसं आपल्याला अभ्यासाची दिशा ठरत असते की आपण नेमकं अभ्यास काय करायचा सरळ सेवेसाठी. दरवर्षी जागतिक थायरॉइड्स दिवस कधी साजरा केला जात असतो? तर जागतिक थायरॉइड्स दिवस 25 मे. जागतिक थायरॉइड्स दिवस 25 मे आणि जागतिक थायरॉइड्स जागरूकता सप्ताह 25 मे ते 31 मे. जागतिक थायरॉइड जागरूकता सप्ताह 25 मे ते 31 मे आहे आणि जागतिक थायरॉइड्स दिवस 25 मे हा IMP प्रश्न आहे, हे लक्षात ठेवायचं. भारतामध्ये दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? 28 फेब्रुवारीला. 28 फेब्रुवारी 1928 रोजी रमन इफेक्टचा शोध लागला होता आणि CV Raman यांच्या स्मरणार्थ हा 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. CV Raman हे भौतिकशास्त्रज्ञ होते, त्यांनी रमन इफेक्टचा शोध लावला. जागतिक उच्च रक्तदाब दिन कधी साजरा केला जातो?
जागतिक उच्च रक्तदाब दिन केव्हा? तर 17 मेला. 17 मेला जागतिक उच्च रक्तदाब दिन साजरा केला जातो. त्यानंतर CV Raman यांच्या योगदानाच्या स्मरणार्थ राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? हा पुन्हा प्रश्न रिपीट झालेला आहे, 28 फेब्रुवारी. त्यानंतर रिकामी जागाचा वाढदिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. परिचारिका दिन म्हणजे कोणाचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो? तर फ्लॉरेन्स नाईटिंगेल आहे त्या, म्हणजे काय तर नर्स होत्या त्या. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. यांचा वाढदिवस कोण आहेत? फ्लॉरेन्स नाईटिंगेल आणि तो 12 मेला असतो. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन केव्हा असतो? तर 12 मेला असतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? तर 16 सप्टेंबरला. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन 5 जूनला. भारतात दरवर्षी राष्ट्रीय बालिका दिन केव्हा साजरा केला जातो? तर 24 जानेवारीला. महत्त्वाचा प्रश्न आहे राष्ट्रीय बालिका दिन. अंगणवाडी मुख्य सेविकेला सुद्धा हा IMP प्रश्न आहे. राष्ट्रीय बालिका दिन 24 जानेवारीला. दरवर्षी हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर 14 सप्टेंबरला हिंदी दिवस म्हणून साजरा करतात. त्रिपुराच्या स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? म्हणजे त्रिपुरा राज्याचा स्थापना दिवस तर 21 जानेवारीला. मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय हे तिन्ही राज्याच्या म्हणजे 21 जानेवारीच असतो, कारण मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय ह्या राज्याची स्थापना एकाच दिवशी झाली. मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय 21 जानेवारी. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल स्थापना दिवस दरवर्षी साजरा केला जातो? राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल दिवस म्हणजे स्थापना दिवस कधी साजरा केला जात असतो? तर 19 जानेवारीला. 19 जानेवारीला NDRF स्थापना दिवस साजरा केला जातो. त्यालाच NDRF स्थापना 19 जानेवारी 2006, म्हणजे आपत्ती व्यवस्थापन करण्याचे काम करत असते NDRF ही संस्था आणि त्यांचा स्थापना दिवस 19 जानेवारीला साजरा केला जातो. तर मग NDRF म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल ची स्थापना केव्हा झाली? तर 19 जानेवारी 2006ला. भारतीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय मतदान दिवस कधी साजरा केला जातो? तर 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा आहे. भारतीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी. कोणाचा 31 ऑक्टोबर 2020चा जन्मदिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात आला? तर सरदार वल्लभभाई पटेल. म्हणजे राष्ट्रीय एकता दिवस म्हणून 2020पासून राष्ट्रीय एकता दिवस हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर भारतात दरवर्षी शहीद दिन कधी साजरा केला जातो?
तर 30 जानेवारी. 30 जानेवारीला शहीद दिन साजरा केला जात असते. भारतामध्ये दरवर्षी खालीलपैकी कोणत्या तारखेला सुशासन दिन साजरा केला जातो? सुशासन दिन तर 25 डिसेंबर. अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ असतो हा सुशासन दिन, 25 डिसेंबर. कोणता दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिवस म्हणून पाळण्यात येतो? 21 मे. आंतरराष्ट्रीय चहा दिन म्हणून पाळण्यात येतो 21 मे. जागतिक संगणक साक्षरता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 2 डिसेंबरला. जागतिक संगणक साक्षरता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 2 डिसेंबरला. कोणते वर्ष गोड्या पाण्याचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून पाळले गेले? तर 2003 हे वर्ष गोड्या पाण्याचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून पाळले गेले, 2003. जागतिक थायरॉईड दिवस कधी साजरा केला जातो? तर 25 मे. तर मग जागतिक थायरॉईड सप्ताह केव्हा साजरा केला जातो? 25 मे ते 31 मे. भारतामध्ये सांख्यिकी दिवस दरवर्षी 29 जून रोजी कोणाच्या जयंतीला साजरा केला जातो? प्रशांतचंद्र महालनोबिस. प्रशांतचंद्र महालनोबिस यांच्या जयंतीला सांख्यिकी भारत म्हणजे सांख्यिकी दिवस साजरा केला जातो, म्हणजेच गणित दिवस. पटेती किंवा पश्चातापाचा दिवस हा रिकामी जागा कॅलेंडरमधील महत्त्वाचा दिवस आहे. पारशी कॅलेंडरमधील महत्त्वाचा दिवस आहे. त्यानंतर भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर 24 डिसेंबर. 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहक संरक्षण कायदा 1986चा आहे. ग्राहक संरक्षण कायदा केव्हाचा आहे? तर 1986चा आहे. 24 डिसेंबर 1986ला ग्राहक संरक्षण कायदा तयार झाला आणि त्यामुळे 24 डिसेंबर हा दिवस भारतीय म्हणजे भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जात असते. त्यानंतर राष्ट्रीय हातमाग दिवस कधी साजरा केला जातो? तर 7 ऑगस्टला. 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा केला जातो. स्वदेशी चळवळीची सुरुवात झाल्याबद्दल 7 ऑगस्ट 1905पासून राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा केला जात असतो. 7 ऑगस्ट 1905, 7 ऑगस्ट 1905पासून राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा केला जातो. जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? तर 28 जुलैला. जागतिक निसर्ग संवर्धन दिन, जागतिक निसर्ग संवर्धन दिन 28 जुलैला साजरा केला जात असते. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या तारखेला आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन पाळला जातो? कोणता दिवस? आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन महत्त्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन पाळला जातो 29 जुलै. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन 29 जुलै. 1 एप्रिल 1973 रोजी प्रोजेक्ट टायगर लॉन्च करण्यात आला. प्रोजेक्ट टायगर केव्हा लॉन्च करण्यात आला? तर 1 एप्रिल 1973ला. 1973चा आहे प्रोजेक्ट टायगर. आणि आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन केव्हा पाळला जातो? 29 जुलै. 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन.
त्यानंतरचा प्रश्न, जैवविविधतेशी संबंधित समस्याबद्दल जागरूकता आणि समज वाढविण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस म्हणून घोषित केला आहे? तर 22 मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस असं लक्षात ठेवलं तरी चालेल. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस तर 22 मे. अशा पद्धतीनं इथं आपण दिन बघितलं. आता थोडंसं म्हणजे संस्था बघूया IMPच्या. राजा रामदेव आनंदीलाल पोदार केंद्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्था भारतातील कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. मग कथक नृत्याची राष्ट्रीय संस्था इथे आहे, तो नवी दिल्ली या ठिकाणी आहे. जानेवारी 2022मध्ये रिकामी जागाचे 10वे अध्यक्ष म्हणून एस सोमनाथन यांची नेमणूक झाली. तर इस्रोचे 10वे अध्यक्ष म्हणून एस सोमनाथन यांची निवड झाली. त्यानंतर आहे स्पाइसेस बोर्ड ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? केरळमधील कोची या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य फल उत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? कोणत्या महाडाचा प्रश्न आहे त्यामुळे ते विचारलं आहे. कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 2005ला. खालीलपैकी कोणती संशोधन संस्था महाराष्ट्रामध्ये नाही? तर महाराष्ट्रामध्ये नाही राष्ट्रीय दूध संशोधन संस्था आणि वन संशोधन संस्था. राष्ट्रीय दूध संशोधन संस्था आणि राष्ट्रीय वन संशोधन संस्था. ह्या प्रश्नामध्ये थोडं गडबड वाटते मला, हा प्रश्न नको करा. हे आपल्या वन संशोधन नाही, बरोबरच आहे, बरोबरच आहे, नाही बरोबर, हे नाहीच आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं ना, बरोबर आहे. कारण वन संशोधन संस्था हे डेहराडूनला आहे, तर राष्ट्रीय दूध संशोधन संस्था कुठं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ह्या दोन्ही संस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, बरोबर आहे. कोणत्या संशोधन संस्था महाराष्ट्रात नाही? तर राष्ट्रीय दूध संशोधन संस्था नाही आहे आणि वन संशोधन संस्थासुद्धा आपल्या महाराष्ट्रात नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन नेटवर्कची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 2009ला. पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना मध्ये झाली. तर केव्हा? तर 1 ऑगस्ट 1962ला झाली. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था जे पुणे या ठिकाणी आहे, म्हणजे पुणे हे आपल्या महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना 1 ऑगस्ट 1962ला झाली. कोणत्या वर्षी भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे या संस्थेची स्थापना झाली? तर 2006ला.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच म्हाडाचं ची स्थापना केव्हा झाली? तर 1962ला. खालीलपैकी कोणते एक घटनात्मक मंडळ आहे? तर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग हे घटनात्मक मंडळ आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर नवी दिल्ली. नवी दिल्ली या शहरामध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे मुख्यालय आहे. भारतीय स्टेट बँकचे मुख्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये आहे. त्यानंतर जुलै 2022पर्यंतच्या माहितीनुसार केंद्रीय हिंदी संस्थांचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आग्रा या ठिकाणी. नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाची स्थापना, नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? तर कधी झाली ते 1951ला. भारतीय राष्ट्रीय अभिलेखागाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1891मध्ये कलकत्ता या ठिकाणी. शिमला येथील Centre for the Studies of Culture and सिव्हिलायझेशनचे नाव काय आहे? तर टागोर केंद्र. वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरो ही पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अंतर्गत एक वैधानिक अनुशासनात्मक संस्था आहे. त्याचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढीलपैकी राष्ट्रीय अभिलेखागाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 11 मार्च 1891 रोजी कलकत्ता या ठिकाणी झाली. आता ते कोलकाता म्हणून ओळखले जातं ते राज्य. त्यानंतर Federation of Indian Chambers in India Commerce and इंडस्ट्रीजची स्थापना कधी झाली? तर 1927ला झाली. भारतामध्ये सागरी उत्पादनाचे निर्यात विकास प्राधिकरणाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1972ला कोची, केरळमधील. खालीलपैकी कोणत्या राज्यात IDBI म्हणजे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे? महाराष्ट्रात आहे. 1964मध्ये भारतीय औद्योगिक विकासासाठी पत आणि इतर आर्थिक सुविधा पुरवण्यासाठी कायद्याद्वारे त्याची स्थापना करण्यात आली. रिकामी जागा ही भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाअंतर्गत एक स्वायत्त संस्था आहे, तर विज्ञान प्रसार. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था National Academy for Letters of India आहे? तर साहित्य अकादमी आहे. अशा पद्धतीने जे संस्थेवर कोणते प्रश्न आले आहेत हे आपण बघितलं आणि महत्त्वपूर्ण दिन विशेष आणि वर्ष बघितलं. म्हणजे यावर प्रश्न सरळ सेवेला येतात. म्हणून ह्या गोष्टी करंटच्या दृष्टिकोनातून म्हणजे ज्या ज्या संस्था किंवा जे दिनविशेष आता करंटमध्ये जास्त चर्चेत आहे त्यावर म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यावर कार्य चालत आहे, न्यूजपेपरला वगैरे बातम्या येत आहेत, अशा गोष्टी करून ठेवायच्या. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.